नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर माझी कविता घेऊन येत आहे. पुढच्या कवितेचं नाव आहे रसास्वाद. थोडा आवाजाचा डिस्टर्बन्स आहे, पण तरी कविता तुम्हाला ऐकू येईल अशा स्वरात म्हणायचा प्रयत्न करते. कवितेचं नाव आहे रसास्वाद. लगडले कुंडीत माझ्या चांदणे उतरून खाली, लगडले कुंडीत माझ्या चांदणे उतरून खाली, शुभ्र शुभ्र तारकांची हरवूनी उसनी लाली, शुभ्र शुभ्र तारकांची हरवूनी उसनी लाली. का कसा हसवून गेला क्षण हा पुरेसा विसाव्या, का कसा हसवून गेला क्षण हा पुरेसा विसाव्या. लाजून गेला चंद्रगाली चांदणे पसरावयाला, लाजून गेला चंद्रगाली चांदणे पसरावयाला. शीतलता अंगी कशी लेऊनी उतरली ही खाली, शीतलता अंगी कशी लेऊनी उतरली ही खाली. दाहमणीचा शांत करण्या चांदण्या घेऊन पखाली, दाहमणीचा शांत करण्या चांदण्या घेऊन पखाली. शांतता हृदयात आणि मन कसे हे शांत शांत, शांतता हृदयात आणि मन कसे हे शांत शांत. रंग भरुणी सप्तरंगी शुभ्र या रंगात न्हाली, रंग भरुणी सप्तरंगी शुभ्र या रंगात न्हाली. धन्यवाद.